आता सर सध्या भरपूर शिप अँकरवरती आहेत. कधी आमचा नंबर लागतो कधी काय माहिती नाही. आणि हा लेंगे पोर्ट आहे. किती वाजेपर्यंत नक्की पोहोचतात आणि किती नाही ते आम्ही.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही कार्गो वगैरे लोड केलो आहे आणि आता रात रात्री म्हणजे पहाटेच्या दरम्यान आम्ही सेलिंगला निघालो. ॲक्च्युली मला कोणीच नाही उठवलं, कारण पूर्ण मी जागरण केली होती म्हणून. तर काही ना हालत खराब झाला आहे, नवीन शिपवरती आलाय म्हणून. आपली शिप होती ती बरी होती, चार तास वॉच करायचा, गपचूप आठ तास झोपायचा. पण ह्या शिपवरती तसं नाही आहे मित्रांनो, अलगच रूल आहे म्हणून हालत खूप खराब झाला आहे. म्हणून आपली शिप ती आपली शिप. तर आता काय ना सध्या मी वॉचवरती आहे आणि वॉचवरती काय ना आपला तुम्हाला तर बघितलं असेल इंजिन रूम यांचं कसं आहे ते, ई सी आर वगैरे काहीच नाही आहे, प्लस ते टेम्परेचर वगैरे काहीच दाखवत नाही आहे. फक्त एक वॉटर टेम्परेचरचं दाखवत आहे, दुसरं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही दाखवत आहे. काय माहिती नाही काय नाही, पण हा स्पीड एक नंबर आहे. आपली शिप आहे ती चारच्या स्पीडने चालते, यांची शिप आठ सात आठ सात अशीच चालते, म्हणजे आपल्यापेक्षा डबलने कव्हर करते. तर आता काय नाही, जातो इंजिन रूममध्ये थोडा चेक वगैरे करतोय, कारण आता सुद्धा आम्ही अबू मुसाला पोहोचलो जस्ट. म्हणजे इकडनं तरी कमसे कम दहा तास तरी लागतील पोचायला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो प्लीज. खराब हे सुद्धा खराब, हे सुद्धा खराब.
तर हे अबू मुसा आहे मित्रांनो, इथे पोहोचले अजूनपर्यंत. इकडनं तीन वाजेपर्यंत पोहोचू असं दाखवत आहे. तर बघू आता किती वाजेपर्यंत नक्की पोहोचतात आणि किती नाही ते आम्ही.
Motor tanker Vigo, motor tanker Vigo.
याच्यामध्ये शो न करत मिळत, पण ही टँकर शिप आहे.
Yeah, this is motor tanker. Uh, ship is handling. Calling motor tanker Virgo.
Speed seven six seven seven nautical. अजूनपर्यंत चौदा मैल बाकी आहे. त्याच्यानंतर मग आम्ही लेंगे पोर्टला पोहोचतील. पूर्ण डेकच्या वरती कार लोड करून चालल्यात. तर आम्ही किश पोर्टला आलो आणि अँकर ड्रॉप केला. ॲक्च्युली मी झोपलो होतो तेव्हाच अँकर ड्रॉप केला आणि मी सुद्धा फर्स्ट टाईम आला या किश पोर्टला, सॉरी किश पोर्ट नाही, लेंगे पोर्टला. तर आता बघू कधीपर्यंत बर्थिंग होते कधी नाही ते. पण इकड एक इंडियन आहे, तो बोलतो की लास्ट टाईम आम्ही आलेले तेव्हा पाच दिवस अँकरवरती होतो. आता बघू किती दिवस अँकरवरती राहतात आणि किती दिवस नाही ते. तर काय ना, आता सर सध्या भरपूर शिप अँकरवरती आहेत. कधी आमचा नंबर लागतो कधी काय माहिती नाही. आणि हा लेंगे पोर्ट आहे, किश आयलंडमध्येच आहे तो, पण तो लेंग पोर्ट आहे, लेंगे पोर्ट. तर बघू आता कधी बर्थिंग होते आणि कधी नाही ते. तर तुम्ही तिथपर्यंत कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, इथे काय चाललंय काय काय समजत नाही, कारण बुशेरला होतो तर भरपूर थंडी, बंदराबादला आलो नॉर्मल थंडी होती, आता इथे आलोय लेंगे बोर्डला तर गरमी निघते. काय आणि काय समजत नाही इथे काय चाललं आणि काय नाही ते. आणि वरून यांची ए सी तर कुलिंग होत नाही मिळत. ज्या म्हणजे मी ज्या शिपवरती काम करतो त्याची ए सी तरी बरी आहे की एकदम पूर्ण कुलिंग करते. आता याची तर कायच कुलिंग नाही करत आहे. काय काय समजत नाही, फक्त चालायचे म्हणून चालतात. तर हे तर सर्व लँडिंग क्राफ्ट आहे तिथे, मोस्ट ऑफ the landing क्राफ्टच दिसत आहेत मला. फक्त दोन तीन आहेत ते जनरल कार्गोवाले शिप आहेत, पण सर्वजण कारच लोडिंग करून घेऊन आलेत. आणि हा रात्रीचा व्ह्यू आहे पूर्ण लाईट लाईट लेंगे बोटचा. आणि आमचा कार्गो मिक्स. चला तर जे जेवलं वगैरे पूर्ण वेळ झोपूनच काढलाय. तर आता काय नाही, जेवलो वगैरे, आता जातो रेस्ट करायला, कारण रात्री पुन्हा वॉच आहे. ॲक्च्युली ती इंजिन वॉच नसतो, अँकर वॉच असतो. तर काय नाही, मी ब्लॉग इथे सेंड करतोय, कारण आताच्या सध्या ब्लॉगमध्ये जास्त काही नाही, कारण या शिपवरती जास्त काम नाही आपल्यासारखं, आणि कामसुद्धा करून देत नाहीत मला, कारण ते बोलतात की तुला फक्त इकडे सेलिंग वॉचसाठी आणलं आहे, काम आमचे माणसं आहेत ते करतील, तू नको हे करू. म्हणून मी जास्त रूममध्येच बसलेला असतो, फक्त कार्गो वॉचला जात असतो आणि सेलिंग वॉचला. तर थोडं समजून घ्या तुम्हीसुद्धा. आणि मी ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.